भिवंडी तालुक्यातील वडपे गावचे माजी उपसरपंच मोतीराम पाटील यांच्या निवासस्थानी बाप्पांची पूजा आरती मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आली. गेली अनेक वर्षापासून मोतीराम पाटील यांच्या घरी बाप्पा विराजमान होतात. यावर्षी देखील मोठ्या थाटामाटामध्ये जल्लोषामध्ये बाप्पा विराजमान झाले होते. बाप्पांची पूजा आरती पाटील परिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आली. त्यासोबतच परिसरातील अनेक गणेश भक्तांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन बाप्पाचे दे दर्शन देखील घेतले आहे.